राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीतर्फे शनिवारी सकाळी शिंदे टोल नाका येथे विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन झाले. सर्व मागण्या मान्य करून लवकरात लवकर त्याची पूर्तता केली जाईल असे आश्वासन मिळाल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान या आंदोलन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे कोंडाजी आव्हाड, गोकुळ पिंगळे, जिल्हाध्यक्ष गणेश गायधनी, रामकृष्ण झाडे, संजय सोनवणे, रमेश ओटे, मधुकर सातपुते, दिनेश धात्रक, संदीप शेळके, जयराम शिंदे, तुषार जाधव, लक्ष्मण मंडले, शरद गायधनी आदींच्या उपस्थितीत आंदोलनाला सुरुवात झाली. शिंदे टोल नाक्यावरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करावे, स्थानिक नागरिकांना टोल माफी करावी, वीस किलोमीटर परिघातील सर्वच वाहनांना टोल माफी करावी, तसेच येथील सर्व्हिस रोडवरील बंद पथदीप सुरू करावे, भुयारी मार्गाच्या खाली विद्युत व्यवस्था करावी आदी विविध मागण्यांचा यामध्ये समावेश होता. यावेळी टोल प्रशासनाचे प्रमुख आणि बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा केली. आंदोलकांच्या मागण्याचा सकारात्मक विचार करू असे आश्वासन उपविभागीय अभियंता यशवंत पाटील यांनी यावेळी दिले. यामध्ये प्रामुख्याने वीस किलोमीटर परत परिघातील वाहनांना मोफत टोलमाफी आणि रस्त्यावरील भूसंपादन झालेल्या जमिनीचा समावेश आहे. दिनांक एकतीस मार्च अखेर रस्त्याच्या कामात भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला दिला जाईल. तसेच वीस किलोमीटर परिघातील वाहनधारकांचे आधार कार्ड, आरसी बुक आदी महत्वाची कागदपत्र जमा करावी, त्यानंतर आम्ही त्यावर वाहने मोफत करण्याचा निर्णय घेऊ असे आश्वासन यावेळी आंदोलकांना देण्यात आले. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना आंदोलनकर्त्यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार
आरसी सर्वांना समजा तुमचा नियमाप्रमाणे आधार कार्ड चालत नसेल आणि आरसी बुकच चालत असेल तर आम्ही आरसी बुक तुम्हाला द्यायला आणि ज्यांचे आरसी बुक आहे हा हा हा
यांच्या पक्षाच्या मार्फत या शिंदे टोल नाक्यावरती आम्ही जे आंदोलन करतोय, या आंदोलनाची मागणी अशी आहे की शेतकरी असेल, आजूबाजूचा जो वीस किलोमीटरचा जो परिसर असेल, या परिसरातील नागरिकांकडून शेतकऱ्यांकडनं टोल घेऊ नये याच्यासाठी आमची मागणी आहे.
ते बरोबर आहे तुम्हाला काय ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे, आधारवर नाही होऊ शकत. तर तुम्ही याला आरसी बुकला आरसी बुकला मान्य आहे तुम्ही, मग त्याला आरसी बुक तुम्ही आपल्याकडं आपल्याकडं ज्यांच्या ज्यांच्या गाड्या वीस किलोमीटरच्या आतल्या त्यांनी आरसी बुक
या मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी जो आदेश काढलेला आहे की कुठल्याही साठ किलोमीटरच्या टोल नाक्याच्या आजूबाजूच्या परिसरात साठ किलोमीटर पर्यंत टोल घेऊ नये, तरी त्याची इम्प्लिमेंट आजपर्यंत झालेली नाही. दुसरा आहे विषय की ह्या रस्त्यासाठी जमिनी ज्या शेतकऱ्यांनी दिल्या आहेत त्याचा मोबदला अजूनपर्यंत मिळालेला नाही.
यस यस आम्ही लिस्ट ते आम्ही करतो, ते आम्ही करतो
दहा वर्ष झाली त्याची मागणी करतोय, त्याच्यावरती कुठलीही ऍक्शन झाली नाही. त्याच्यासाठी आम्ही ही आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. जर भविष्यात याच्यावरती काही जर पर्याय निघाला नाही तर यात पूर्ण आजूबाजूचे जेवढे खेडे आहे याच्यावरती पुनश्च एकदा आंदोलन करून रुद्र रूप त्याच्यामध्ये न होता एक शांततेचं आंदोलन आम्ही करतोय, त्याच्यासाठी आम्ही ही मागणी केली आहे.
तुम्ही साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र शरदचंद्र पवार यांच्या सर्व पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी शिंदे टोल नाक्यावर या ठिकाणी आंदोलन केलेले आहे आणि त्या आंदोलनामध्ये आज या ठिकाणी शेकडो शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहे. शेतकऱ्यांची मागणी एक आहे की गेले दहा बारा वर्ष झाले हा रोड होऊन, परंतु ज्यांच्या जमिनी या रोडमध्ये गेलेल्या आहे त्या लोकांना अद्याप मोबदला मिळाला नाही. तो मोबदला त्वरित मिळाला पाहिजे. तर त्याच्यावर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिलाय की मार्च एंड पर्यंत हा मोबदला आम्ही देण्याची व्यवस्था करू, असा त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे वीस किलोमीटरच्या आतले जे व्हेकल आहे, मग ती पिकअप असेल, कार असेल, त्यांना टोल माफी द्यावी, ही दुसरी आमची मागणी आहे. त्याविषयी साहेबांनी असा शब्द दिलाय की आम्ही तुम्ही सर्व गाव वाईज प्रत्येक जेवढे व्हेकल असतील त्या व्हेकलची यादी तयार करा, त्यांचे आरसी बुक आणि आधार कार्ड एक यादी तयार करून त्यांच्याकडे द्या. त्याच्यावर ते विचार करून वीस किलोमीटरच्या आतला टोल माफ करण्याचाही ते या ठिकाणी विचार करताय, असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलंय. आणि हे जे महत्वाचे, दुसरी गोष्ट, टोल नाक्यावर जी दादागिरी चालते ती दादागिरी थांबली पाहिजे. शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना दमदाट्या झाल्या नाही पाहिजे, याच्यावर पण ते ऍक्शन घेणार आहे. या ठिकाणी पीडब्ल्यू डीचे अधिकारी, त्याच्यानंतर टोल नाक्याचे अधिकारी या ठिकाणी आलेले, त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की असं यापुढे असं होणार नाही. परंतु आम्ही या ठिकाणी एकच सांगतो की आज आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्हाला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन भविष्यात करावं लागेल आणि ती ती आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर प्रशासनानं आणू नये, एवढीच आमची त्यांना विनंती.
यांची मागणी होती की जो मोबदला मिळालेला नाही कोर्ट, तो लवादाने जो मंजूर केला वाढीव मोबदला, त्याचं पेंडिंग आहे द्यायचे पैसे, तर ते आम्ही मागणी केली केंद्र सरकारकडे आणि ते एकतीस मार्च पर्यंत बहुतेक पैसे येतील, ते आम्ही कोर्टात जमा करणार आहे जिल्हा न्यायालयामध्ये. आणि दुसरं, वीस किलोमीटरच्या मध्ये टोल माफीची मागणी होती स्थानिकांची, तशी माफी तर देता येत नाही, पण पास मिळतो तीनशे पंधरा रुपयाचा. आणि आजपर्यंत फक्त व्हेग मागणी होती की आम्हाला टोलची माग वीस किलोमीटरच्या आत माफ करा टोल, पण आपल्याकडे रेकॉर्डच नाही की कोणाला माफी द्यायची. अशी सरसकट कोणी आधार कार्ड दाखवून त्याला सोडून द्यायचं असं तर होणार नाही. म्हणून यांना सांगितलं की प्रत्येक गावात जेवढे लोक आहेत, लाभार्थी किती बसतात, त्यांची कारचा नंबर, आर सी बुक आणि आधार बुक याची यादी द्या प्रत्येक गावानुसार, म्हणजे आम्हाला कळेल की या वीस किलोमीटरच्या ह्याच्यात किती वाहनं आहेत असे आणि त्याचा इम्पॅक्ट काय होईल, मग टोल माफीचं हे करता येईल यांना.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.